काय आहे? आज एखाद्या साध्या बैलाची व्हिडिओ टाकली तर 2-3 हजार व्ह्यूज सुद्धा येत नाहीत. आणि आज तुम्ही अशा फालतूगिरी जे बैलगाडी क्षेत्रात अफवा पसरवतात अशा लोकांच्या व्हिडिओ टाकल्या. आणि ही लोक बघा ट्रेंडिंगमध्ये येण्यासाठी काय पण वेगळं करतात, काहीतरी वेगळंच अफवा पसरवून द्यायची जेणेकरून मी चर्चेत राहिलो पाहिजे. म्हणजे म्हणतात ना, बदनाम हुआ तो क्या हुआ नाम. आता महत्व कोणाला आलेलं आहे? हे नवीन नवीन चार लोक मैदानात आलेले आहेत, नवीन नवीन बैलगाडी मालक मैदानात आलेत, पैसेवाले बैलगाडी मैदानात आलेत, लोक त्याच्या मागं. आणि आमचे मी युट्यूबवाल्यांना बोलत नाही, दोन पैशासाठी सर्वजण करत असतात, पण आमची लोक सुद्धा काय करतात की तशा लोकांनाच उचलून धरण्याचं काम करतात. अरे अशा लोकांना दाखवूच नका, अशा लोकांना मोठं करू नका तुम्ही. मग गोरगरीब शेतकऱ्याचा एक 20-25 हजाराला सुद्धा बैल विकला जात नाही आणि तुम्ही कोट्यावधी रुपयामध्ये तुम्ही तुमच्या रकमा तुम्ही घोषित करता. याला काय म्हणजे अर्थ नाही मित्रांनो.
दादा नमस्कार. आणि सगळ्यात प्रथम म्हणजे
नमस्कार सर्वांना, जय जवान जय किसान. कसं आहे माहिती का, बैलगाडी क्षेत्रात पैसे आता म्हणतो ना आपण, बैलगाडी क्षेत्र हा माणसं जोडणारा खेळ आहे, नाद आहे. याच्यामध्ये कसं आहे, आपण मी सगळ्याच गोष्टी पैशासाठी करत नाही. ठीक आहे, पैसा लागतो उदरनिर्वाहासाठी. हा माझा बी जर प्रपंच, आई वडील आहेत, बायका पोर आहेत, दोन पैसे मलाही लागतात, परंतु मी जास्त ट्रेंडिंगच्या मागे फिरत नाही. जो ट्रेंडिंग मध्ये नाही पण खरोखर तो ट्रेंडिंग मध्ये येणार आहे त्याला ट्रेंडिंग मध्ये आणण्याचं काम आपण करत असतो. एखादा ट्रेंडिंग मध्ये तुम्हाला तसं सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील अनेक बैल आहेत की ती महाराष्ट्राला कसलीच माहित नव्हती. ज्यावेळेस ती माहित नव्हती त्यावेळेस मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला. म्हणजे तुम्ही आता एक उदाहरण घेऊन चाला, आता सर्वांना म्हणजे कोणी व्हिडिओ कुठलाही टाका, एक बैल आहे बकासुर, आज त्यांचा कुणी साध्या एखाद्या युट्यूबरनं व्हिडिओ टाकला तरी भरपूर जण लोक बघतात. तर या बकासुर बैलाची मी गेल्या 2.5 ते 3 वर्षापाठीमागे मुलाखत घेतलेली. मोहिल शेठ सुद्धा तुम्ही त्यात बघू शकताय की त्याच्या अंगावरती एकदम तिडतिड असा आहे. आणि माझ्या मते सासवड शेजारील सुपे मैदानात पहिल्यांदा त्यांना त्या ठिकाणी 4 फेरं पळून बकासूरनं घरच्याच गाडीनं एक नंबर केला होता. त्यावेळेस मुलाखत घेतलेली. त्यानंतर मी एकदा घरी घेतली, परत आपण मुलाखत घेतली नाही. हा, सारखे व्ह्यूज येतात म्हणून आपण त्याला त्याचीच मुलाखत घेणे किंवा काय, ठीक आहे, उदरनिर्वाह ट्रेंडिंग मधला विषय असतो, परंतु समाजामध्ये दाखवणं आणखीन भरपूर काय आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण काय करत होतो, लोकांची अटॅचमेंट दाखवत होतो की बैलगाडी शर्यती काय आहे, बैलगाडी क्षेत्राशी लोकांचं काय नातेसंबंध आहे. परंतु आता काय झालंय, पूर्वी आम्ही भावना दाखवायचो गोरगरीब शेतकऱ्यांचं, बाबा कशी बैल सांभाळले जातात, ते कशी बैल सांभाळून मैदानात आणून खेळ करतात, ह्याला महत्व आता राहिलेलं नाही मित्रांनो. आता महत्व कोणाला आलेलं आहे? हे नवीन नवीन चार लोक मैदानात आलेले आहेत, नवीन नवीन बैलगाडी मालक मैदानात आलेत, पैसेवाले बैलगाडी मैदानात आलेत, लोक त्याच्या मागे. आणि आमचे मी युट्यूबवाल्यांना बोलत नाही, दोन पैशासाठी सर्वजण करत असतात, पण आमची लोक सुद्धा काय करतात की तशा लोकांनाच उचलून धरण्याचं काम करतात. अरे अशा लोकांना दाखवूच नका, अशा लोकांना मोठंच करू नका तुम्ही. अनेक गोष्टी ते अनेक मी बघा पाठीमागं एका शेंगदाणेवाल्याची, पेप्सीवाल्याची, फुटाणेवाल्याची अशा मुलाखती घेत होतो. अशा पण गोष्टी बैलगाडी क्षेत्रात त्या दाखवा. काही लोक बघा बैलगाडी क्षेत्रात, आता मी कोणाचं नाव घेत नाही, पण बैल घ्यायची, मोठ्या रकमेला विकायची, व्यापारीकरण झालंय. आणि तुम्ही नुसतं म्हणता व्हिडिओवरती वेगळंच बोलायचं, मनात वेगळंच. जी आहे ती वस्तुस्थिती मांडायला शिका. आणि कसं, आणि जनता काय माहिती का, युट्यूब मध्ये जनता कसं असतंय, जे युट्यूब वाले दाखवते तुमच्यावर विश्वास ठेवून जनता बघत असती, पण बघणाऱ्या जनतेने बी लक्षात ठेवा की खरं काय आहे. आज एखाद्या साध्या बैलाची व्हिडिओ टाकली तर 2-3 हजार व्ह्यूज सुद्धा येत नाहीत. आणि आज तुम्ही अशा फालतूगिरी जे बैलगाडी क्षेत्रात अफवा पसरवते अशा लोकांच्या व्हिडिओ टाकल्या. आणि ही लोक बघा ट्रेंडिंग मध्ये येण्यासाठी काय पण वेगळं करतात, काहीतरी वेगळंच अफवा पसरवून द्यायची जेणेकरून मी चर्चेत राहिलो पाहिजे. म्हणजे म्हणतात ना, बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम ना हुआ, बरोबर ना? म्हणजे बदनाम झालो तरी चालेल, पण माझं नाव हा चर्चेत राहिलं पाहिजे, मी लोकांच्या समोर राहिलो पाहिजे. यासाठी बैलगाडी क्षेत्रात आता अनेक माणसं आहेत. तर बैलगाडी शर्यत हे असं नाही, बैलगाडी शर्यत हा गोरगरिबांचा खेळ आहे. यामध्ये तुम्ही व्यापारीकरण करू नका. गोरगरीब शेतकऱ्याचा एक 20-25 हजाराला सुद्धा बैल विकला जात नाही आणि तुम्ही कोट्यवधी रुपयामध्ये तुम्ही तुमच्या रक्कम तुम्ही घोषित करता. याला काय म्हणजे अर्थ नाही मित्रांनो. बैलगाडी क्षेत्र हे चांगलं आहे, गोरगरिबांचा खेळ आहे आणि तो गोरगरिबांचाच खेळ राहिला पाहिजे. आणि मी जोपर्यंत माझा चॅनल आहे, मी आपण ट्रेंडिंगच्या मागे पाहणार नाही. माझ्या चॅनलला कोणी बघू नाही बघू, एवढं माहिती आहे की आज बैलगाडी क्षेत्रामध्ये भले मला पैसे कमी मिळत असू द्या, मी पैसे कमी कमवत असू द्या, परंतु आज मान सन्मानानं जी माणसं बोलावतात, घरी गेलो तुम्ही लक्षात ठेवायचं, एखाद्या बैलगाडी मालकाच्या घरी तुम्ही मुलाखत घ्यायला गेला आणि तुम्हाला जर त्यांना हॉटेलवर जेवायला नेला तर तुमची किंमत किंमत शून्य आहे. परंतु त्याच बैलगाडी मालकानं तुम्हाला घरी जेवण करायला घातलं तर हा पण तुम्ही त्यांच्या घरातला माणूस आहे एवढं समजून जावा. आज पुणे भागातील घाटातली मी मुलाखती घेत नाही, पण घाटात एक असा माणूस आहे की तो मला सारखा फोन करत असतो. बैलगाडी क्षेत्रातील जे म्हणतात की जसं वारकऱ्याला पांडुरंग, तसं म्हणतात बैलगाडी क्षेत्रात अमोल मोरे, अमोल दादा तुम्ही आमच्या घरी एकदा या किंवा माझ्यासाठी तुम्ही पांडुरंग आहे. मग पांडुरंगाची जर आपल्याला या बैलगाडी क्षेत्राला उपाधी मिळाली तर अजून काय पाहिजे? पैसा म्हणजे सगळं नाही. आज पैसेवाले कितीतरी लोक आहेत, ते सुखी आहेत का? पण खेळ हा आनंदानं आणि उत्साहाने खेळला पाहिजे आणि सर्वांना सारखं दाखवा, एकाच्याच मागे फिरू नका. जे चुकीचं आहे ते चुकीचं दाखवा, जे खरं आहे ते खरं दाखवा. आणि जे काही लोक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात बैलगाडी शर्यतीमध्ये, त्यांनाही हात जोडून विनंती आहे की नावासाठी काहीही करू नका मित्रांनो. बैलगाडी क्षेत्र आहे, टिकू द्या. एकतर बऱ्याच नवसानं चालू झालेलं आहे, नवसानं नाही अनेक लोकांच्या कष्टानं चालू झालेलं आहे. बघा, बैलगाडी क्षेत्र चालू राहिलं तर खिल्लार वाचतंय, खिल्लार वाचलं तर आपला गोवंश वाचला जातो. बंदीमध्ये खिल्लार गाय बघायला नव्हती, आज प्रत्येक दारात, शेतकऱ्याच्या दारात खिल्लार गाय झाली. आणि खिल्लार गाय जर नष्ट झाली ना तर आपले संस्कार, पिढी नष्ट होईल. याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो, देशी गोवंश, देशी गाईचं दूध, दही, ताक, तूप, जे पंच आपण गोमय म्हणतो, पंच अमृत म्हणतो, हे फार महत्वाचं आहे. आणि देशी गाईचं दूध हे आपल्या शरीरासाठी, गोमूत्र सुद्धा आपण प्राशन करतो, गोमूत्रापासून अनेक रोग बरे होतात. म्हणजे एवढंच मला सांगायचंय की नुसता बैलगाडी क्षेत्रानं बैल पळून हा नाद नाही, तर याच्या मागे सर्व अर्थकारण वाचलं जातंय. आज बकासुर पळाला, बकासुर सारखी किती बैल वाचली, नाहीतर कतलीला गेली असती. त्यामुळे शेतकऱ्याचं सुद्धा अर्थकारण, दोन पैसे शेतकऱ्यालाही मिळू द्या. आणि जे मध्ये काही लोक, आणि तुम्ही बैल एखादा विकला किंवा घेतला, जी बॅनरवर घेतली विकली तीच खरेदीची किंमत टाका. याच्यामुळे काय होतंय, सर्वसामान्य शेतकऱ्याला आहे का नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याचं एखादं वासरू जर 30,000 रुपयाला विकत असेल, 6 महिन्याचं वासरू असतं, 20-30 हजार रुपयाला विकत असलं तर त्याला 30,000 रुपयाला जात असलं ना तर त्याला परवडतं ते, कारण ते फक्त गाईचं दूध पिलेलं असतं, त्याला खर्च नसतो. तर मित्रांनो, हे 1 कोटी 1.5 कोटी ना ह्या सगळ्या अफवा असतात. शेतकऱ्यांना मी एकच सांगणार, तुमचं जर वासरू विकायचं असेल किंवा काय करायचं असेल तर ते तुम्ही जेवढे तुमची कॅपॅसिटी ओळखा, क्वालिटी ओळखा आणि त्या किमतीने विकत जावा. या अफवांवरती विश्वास ठेवू नका. मार्केटमध्ये किती चांगले शेंगदाणे आले ना, बदामाची किंमत कमी होत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि कष्ट म्हणजे काय, कष्ट काय असतं, कष्ट हे कष्ट पहिलं सुद्धा कष्ट होतच. मी पुणे भागात किंवा पंढरपूर पर्यंत, पार सांगलीपर्यंत कुठलीही मैदान टू व्हीलरवरती सोडली नाहीत. 250-250 300-300 किलोमीटर माझा अपडाऊन होतो टू व्हीलरवरती. कष्ट असू नाही काय, तुम्ही म्हणसाल का आता कसं झालंय, आता भरपूर युट्यूब वाले आले, तुमचं असं म्हणणं की युट्यूब वाले भरपूर आल्यामुळे काही फरक पडत नाही. आता मी जर फुल टाइम केलं, मी आता ड्युटी करून हे करतोय, मी जर 100% फुल टाइम केलं तर मी ट्रेंडिंग मध्ये चालणार. जो करेल तो खाईल, जो कष्ट घेतोय, म्हणजे असं नाही मागून आला पुढून आला, सर्वांचं कष्ट आहे. आज तुम्ही बी मुंबईवरून या ठिकाणी आलेला आहे, मुंबईवरून या ठिकाणी यायचं म्हटलं तर 2-3 2,000 3,000 रुपये खर्च आहे, तेवढे पैसे तुम्हाला मिळणार बी नाही. फक्त नाद आणि तुम्हाला तुमचं टिकवायचंय म्हणून हे सगळं करताय, समजलं ना?
येस.
बैलगाडी क्षेत्रामध्ये ना आपण सर्वांना ना ते बैलगाडी क्षेत्र मिळून टिकवायचंय. आणि युट्यूब म्हणजे काय माहिती का, युट्यूब म्हणजे फार मोठी ताकद आहे मित्रांनो. बघा, आज सोशल मीडियातलाच एक भाग आहे, म्हणजे युट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ह्याच्यामध्ये फार मोठी ताकद आहे. तुम्ही स्वतःला कमी समजू नका.
आज रिपोर्टिंग ज्या पद्धतीनं अनेक मीडियाचे चॅनेल आहे ते सुद्धा बरेच ग्राउंड रिपोर्टिंग करतात.
ग्राउंड रिपोर्टिंग करतात.
काही खरी बी लोक आहेत, काही खोटी बी लोक आहेत. तुम्ही जे खरं आहे ना ते दाखवा. खऱ्याला मरण नाही आणि खोट्याला कोण विचारत नाही. त्यामुळे तुम्ही एका नाही खरं आहे ते रिपोर्टिंग करा. एखाद्याचं बळ लबाड बाबा समजा निसर्गाची नाळ अशी, निसर्गाची नाळ तशी, पण खरोखर ती तशी आहे का असं नाही. त्याचं जे खरं आहे ते खरं दाखवा, खोटं आहे ते खोटं दाखवा, याला किंमत आहे. बघा बैलगाडी मालक आहेत, नावासाठी किती करावं लागतंय, किती लबाड बोलावं लागतंय, किती काय करायला लागतंय. पण बैल पळाला की बैल बी कुणाचा पळत नाही. आज आपण बकासुर बकासुर म्हणतोय, पण खरोखर बैल पळतोय म्हणून मालकाला किंमत आहे. त्यांना बी स्ट्रगल करायला लागले. सुरुवातीला हसायची, काय गाडाव घेऊन आले म्हणायची, पण आज तोच बैल सगळ्या महाराष्ट्रातील बैलगाडी मालक शौकीन, बैलगाडी सगळे शौकीन गळ्यातील ताईत झालाय, तो म्हणजे बकासुर. त्याच्या मागचं कष्टही बघा, वायदी घेतात ठीक आहे, पण त्याच्या मागचं कष्ट त्यांना दिली बी आहे. त्याच्या मागचं कष्ट बघा. आणि बैल गाडी मालकांना बी तुम्ही मोठं झालं म्हणून लय होऊन जाऊ नका. ज्यांना तुम्ही ज्यांनी ज्यांना ज्यांनी तुम्हाला दाखवलं तशी खरोखर तुम्हाला सांगतो की बैलगाडी मालक बी चांगली लोक आहेत, ती विसरत नाहीत. जे आता बैलगाडी मालक आपल्याला मी एवढं कमवलं की या बैलगाडी क्षेत्रात मला कार्य आर का कार करणारा एक सुद्धा बैलगाडी मालक नाही. का तर नाही तर आपण कोणाला मिंद नाही. आणि हे सगळं या महादेवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे माझ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.